मी प्रतिभा, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज जरा वेगळा विषय आहे, खूप धाडस करून हा विषय मांडला आहे. आज आपण सावत्र आई या आईची माहिती पाहणार आहोत. भारतीय समाजात सावत्र आई हा शब्द ऐकला की लगेच नाकं मुरडले जातात, नकारात्मक छबी तयार होते. पौराणिक कथा, जुन्या गोष्टी, चित्रपट यांनी सावत्र आई आईवर वाईटच ठपका ठेवलेला आहे. वाईट हा समाज पिढ्यानपिढ्या टिकून राहिला आहे. वाईट गोष्टी लवकर पसरतात आणि टिकतातही. मुलं आईपासून दूर गेलेली असतात ते लोकांना दिसतं, परंतु सावत्र आईचं कर्तव्य, जबाबदारी आणि प्रेम मात्र दिसत नाही. काही सावत्राया नक्कीच खाष्ट असतात, याबद्दल दुमत नाही, पण काही सावत्राया तशा नसतात. पण सावत्र आईला खूप संघर्ष करावा लागत आहे. एकतर सावत्र आई होणं हा एक ठपकाच आहे. नवऱ्याच्या आधीच्या मुलांचा स्वीकार करणं, परक्या मुलांना आपलं मानणं ही गोष्टच खूप मोठी आहे. ती जेव्हा घरात येते तेव्हा तिची थोडी मजबुरी असते, गरजही असते, माहेरी गरिबी असते किंवा पहिले घर चांगले मिळालेले नसते. त्यामुळे नवीन घरात येताना तिला स्वतःचे असे स्थान निर्माण करावे लागते. मुलं, समाज, नातेवाईक सर्वांच्या नजरा तिच्यावरच असतात. किती प्रेम दिलं तरी लोक म्हणतात, काय प्रेम करणार, सावत्र आईच आहे. मुलांना पण समाज, नातेवाईक वाईट पद्धतीने भडकून देतात. त्यामुळे त्यांचा सावत्र आईकडे पाहण्याचा पूर्वग्रह दृष्टिकोन असतो. आता इथे काय होतंय, घरात स्त्री नसेल तर घराला घर पण राहत नाही. वडिलांना तर दुसरं लग्न करावंच लागणार. माया, जिव्हाळा, काळजी, त्याग हे गुण रक्तसंबंधावर अवलंबून नसतातच, आईच्या ममतेवर अवलंबून असतात. <clears throat> चांगल्या सावत्राईच्या कथा यासाठी शेअर करायला पाहिजेत. मुलांनी आणि कुटुंबाने तिला तिचा आदर आणि स्थान दिला पाहिजे. समाजाचा दृष्टिकोन आपोआपच बदलतो. समाजाचा यामध्ये फार मोठा वाटा आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तिला तशी संधी दिली पाहिजे. विश्वास दिल्यानेच प्रेम वाढणार आहे. एक मनाचं नातं तयार करून हळूहळू सावत्र आईचा कलंक पुसायला पाहिजे. थोडा वेळ लागणार आहे, पण एक दिवस नक्कीच येईल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा व नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.